अ, नमस्कार मंडळी, मी अ, माझे जे चुलत सासरे आहेत रत्नाकर चव्हाण, अ, त्यांनी माझ्यासाठी एक अ, म्हणजे छोटीशी चारोळी लिहिली. छोटीशी नाही म्हणता येणार, मोठीच आहे. तर मी तुम्हाला ती वाचून दाखवणार आहे, कारण की ती खूप छान असे अ, शाहीर आहेत आणि ते खूप छान कविता चारोळी वगैरे करतात. तर अ, त्याच्यातच माझ्या माझा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने त्यांनी माझ्यासाठी चारोळी केलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवते. सौ priyanka Pradeep Chavan वाढदिवसाच्या शुभेच्छा पत्र. अ, priyanka आमची चव्हाण घराण्याची शान आहे, म्हणूनच तिला बहुमान आहे. गुणवंती यशवंती सुंदर देखणी प्रदीपची राणी, छान सुंदर करते गाणे गोड गोड गाणी. खरंच तुला नाव ठेवण्या जागा नाही, एवढं अनमोल कर्तृत्व आ- आम्ही पाहिलं नाही. आम्ही पुण्य केले आमची सून झालीस, चव्हाण घराण्याची परंपरा तो अबाधित ठेवलीस. सुंदर गुणवान रूपवान सुं- सौंदर्याची खाण, तुझ्या या कार्याला सदैव मिळेल बहुमान. तू आहेस भाग्यशाली वैभवशाली, तुझ्या पोटी जन्मली kuhoo हिम्मतवाली. तू खूप सुंदर करतेस कार्यक्रमाचा नजराणा, तुझ्या या गुणांना आम्ही करतो मुजराणा. तुझ्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील, तुझ्या या कलेला नक्कीच दाद देतील. प्रत्येक वर्षी तुझा वाढदिवस यावा, माझ्या या लेखणीतून आनंद मिळावा.
भात करपला काय?
तुझा हसरा चेहरा आम्हाला असाच दिसू दे, रत्नाकरच्या लेखीला बहर लेखणीला बहर येऊ दे. तर ही अशी चारोळी तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि जर तुमच्या वाढदिवसाला जर असे काही अ, चारोळी किंवा कविता जर करायच्या असतील तर मी त्यांना सांगेन, ते करून देतील. तर अ, तुम्हाला ही चारोळी कशी वाटली? मला तर खूपच छान वाटली आणि खूपच भारी लिहिलेली आहे. तर त्यांना, काकांना, रत्नाकर जे चव्हाण माझे सासरे आहेत त्यांना मी thank you बोलते, धन्यवाद देते. आणि आपली व्हिडिओ आता इथेच अ, संपवते. माझी व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.